ज्यांनी काँग्रेसमध्ये सेवा दलाची स्थापना केली ते डॉक्टर नासू हर्डीकर हे सुद्धा बंगालच्याच कलकत्त्याच्याच नॅशनल कॉलेजमध्ये शिकत होते आणि म्हणून त्याच काळामध्ये जेव्हा तिथे हेडगेवार होते तेव्हा त्यांचेही फार निकटचे संबंध होते सुरुवातीच्या काळामध्ये. लोकमान्य टिळकांना अजूनसुद्धा काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा मान मिळालेला नाही. उलट एकोणीसशे सात साली जे अधिवेशन झालं सुरतेमध्ये, त्यात मवाळ पक्षाने टिळकांना आणि त्यांच्या अनुयायांना काँग्रेसमधून हाकलून दिलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये काटोल आणि भरतवाडा इथे केलेल्या भाषणांच्यावरून डॉक्टरांच्यावरती खटला दाखल करण्यात आला. त्या खटल्यात वकील न देता, लक्ष द्या, हेडगेवारांनी आपली बाजू स्वतःच मांडली, निर्भीडपणे मांडली आणि तिथे मिस्टर स्मिली नावाचा एक ब्रिटिश जज होता, न्यायाधीश, त्याला उद्देशून ते म्हणाले की हिंदुस्थानात एखाद्या हिंदी माणसाच्या कृत्याचा न्यायनिवाडा करण्याचा आव एखाद्या परक्या राजसत्तेने आणावा हा मी माझा आणि माझ्या महान देशाचा अपमान समजतो. फरक भाषेमध्ये आहे. हर्डीकरांच्या आज्ञा या हिंदीमधनं आल्या की ज्या हिंदीमध्ये काही प्रमाणात त्यांना उर्दूवर असायचं काही कारण नव्हतं. हा एक मुद्दा लक्षात घ्या. उलट हिंदू मुसलमान जर दोघंही असतील काँग्रेसमध्ये तर अशा पद्धतीचंच काहीतरी व्हायला पाहिजे. याच्या उलट हेडगेवारांच्या संघामध्ये सगळ्या आज्ञावली म्हणजे आज्ञा या संस्कृतमधनं आणल्या. बाबारावांच्या माध्यमातून डॉक्टर मुंजे आणि हेडगेवार यांची बैठक म्हणूयात गडीवर रत्नागिरीमध्ये savarkar आंच्या बरोबर झाली. त्याच वेळेला savarkar आंनी आपला hinduttva नावाचा ग्रंथ लिहिला होता. त्यामुळे हा hinduttva ग्रंथ या हिंदूंच्या संघटनेसाठी पायाभूत वैचारिक पाया सिद्ध करणार असायला हरकत नाही असं वाटलं आणि त्यामुळे तिथे पंचवीस साली जेव्हा ती स्थापना झाली संघाची तेव्हा त्याचा वैचारिक वारसा जो आहे तो सुरुवातीच्या काळामध्ये savarkar आंच्याकडनं आला असं आपण म्हणू शकतो. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtramanthan अंतर्गत मसलहते मसनत अर्थात सत्ता संवाद या मालिकेमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतोय. आणि मागच्या एपिसोडमध्ये सांगितलेला जो विषय आहे हिंदू मुसलमान प्रश्न आणि अर्थात भारताचा स्वातंत्र्य लढा हा पुढे नेतोय. आणि या सगळ्या इतिहासाच्या टप्प्यामध्ये धार्मिक संघटनांचं काय महत्त्व, धार्मिक पक्षांचं काय महत्त्व हे आपण पाहायला पाहिजे ना, तर तेही आपण पाहत आहोत. आणि कलकत्ता बंगाल, बंगालमध्ये राष्ट्रवाद नावाची गोष्ट कशी जोमाने पुढे आली, क्रांतिकारक निर्माण झाले, त्यांच्या संघटना निर्माण झाल्या आणि वंदे मातरम सारखी गीतं पुढे आली आणि त्याचा परिणाम बंगालच्या बाहेरच्या लोकांच्यावर सुद्धा झाला.
मग महाराष्ट्राच्या वरती न होण्यात काही कारण नाही न होण्याचं ना, तिथेही झाला. आणि विशेषतः जे लोक तिथपर्यंत गेले होते बंगालमध्ये काही कारणानिमित्त, जसं मी मागच्या एका एपिसोडमध्ये डॉक्टर हेडगेवार यांच्या संदर्भात काही सांगितलं, golwalkarguruji यांच्या संदर्भात काही सांगितलं, तसं मला हेही सांगितलं पाहिजे की स्वातंत्र्यवीर savarkar आंचे धाकटे बंधू नारायणराव savarkar हे डॉक्टर होते आणि ते डॉक्टरीसाठी तिकडेच कलकत्त्याला वगैरे गेलेले होते. अर्थात savarkar आंच्या वरती मात्र बंगालचा प्रभाव काही होता असं म्हणायचं कारण नाही, तसं काही दिसत नाही. तर savarkar आंच्या त्यासुद्धा तुम्हाला राष्ट्राला मात मातृभूमी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दिसतात, तो एक राष्ट्रवाद आहे, परंतु त्याचा बंगालशी काही संबंध नाही. त्याचं कारण त्यांच्या घराण्यामध्येच विशिष्ट प्रकारची उपासना, देवीची उपासना होती. आणि सुरुवातीच्या काळामध्ये लहानपणी वगैरे savarkar आंनी त्याच्यामध्ये खूप स्वारस्य दाखवलेले आहे. पण पुढे पुढे त्यांचा जो कल आहे, ज्याला म्हणतो आपण, तो कधी आज्ञेयवादाकडे, टू the extent कधी कधी नास्तिकतेकडे सुद्धा झुकलेला दिसतो. पण अशा वेळेला मात्र मग तिथे ज्याला आपण देवता म्हणतो त्या देवतेचे एक मेटामॉर्फोसिस ज्याला म्हणतो आपण, एक रूपांतरण आणि राष्ट्र हीच देवता अशा पद्धतीने झालेलं दिसतं. त्याला मी राष्ट्रवादाचा नवशाक्त धर्म असं नाव लोकमान्य ते महात्मा या माझ्या ग्रंथात दिलेलं आहे, जो बंगालपासून, परंतु savarkar आंना मात्र त्यासाठी बंगालकडे पाहण्याची आवश्यकता भासलेली नाही, त्यांचं त्यांचं ते स्वतःचं होतं. पण ते असो, मुद्दा आपला असा आहे की नारायणराव savarkar आणि हेडगेवार यांचे सुद्धा चांगले संबंध त्या बंगाली कनेक्शनमध्ये मुळे होतेच. पण शिवाय आता ही गोष्ट पहा बरं का, की परत आले वैद्यकीय शिक्षण संपवून नागपूरला डॉक्टर साहेब, आणि आल्यानंतर त्यांचं मन काही त्या प्रॅक्टिस त्याला म्हणतो आपण त्याच्यामध्ये लागेना आणि काँग्रेसच्या चळवळीकडे ते खेचले गेले आणि लोकमान्य टिळक हा त्यांच्या अर्थात आकर्षणाचा बिंदू होता. आणि एकोणीसशे एकोणीस साली अमृतसर इथे भरलेल्या काँग्रेसमध्ये ते उपस्थित होते. हाही मुद्दा आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर हेही सांगितलं पाहिजे मगाच्या संदर्भात, जसं मी नारायणरावांचं सांगितलं तसं ज्यांनी काँग्रेसमध्ये सेवा दलाची स्थापना केली ते डॉक्टर नासू हर्डीकर हे सुद्धा बंगालच्याच कलकत्त्याच्याच नॅशनल कॉलेजमध्ये शिकत होते आणि म्हणून त्याच काळामध्ये जेव्हा तिथे हेडगेवार होते तेव्हा त्यांचेही फार निकटचे संबंध होते सुरुवातीच्या काळामध्ये. मग तिथे अमृतसरमध्ये ते होते काँग्रेसमध्ये, अमृतसरमध्ये टिळकांचा प्रभाव दिसलाच, पण त्याचबरोबर गांधींचाही प्रभाव दिसायला लागला. तिथे शौकत अली मोहम्मद अली सारखी माणसंही अचानक ब्रिटिशांच्या तुरुंगातून सुटून अचानक आली, अवतीर्ण झाली नाट्यपूर्ण रीतीनं, त्यांचं स्वागत केलं तिथल्या लोकांनी वगैरे वगैरे. आता हे सांगताना एक गोष्ट मला मुद्दाम आपल्या निदर्शनाला आणायची आहे की महाराष्ट्रामध्ये जे टिळकांचे अनुयायी, टिळकांचे भक्त होते ना, त्यांची वऱ्हाडामध्ये खूप मोठी संख्या होती, नागपूर वऱ्हाड त्या परिसरामध्ये. आणि त्यांना असं वाटायचं की लोकमान्य टिळकांना अजूनसुद्धा काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा मान मिळालेला नाही. उलट एकोणीसशे सात साली जे अधिवेशन झालं सुरतेमध्ये, त्यात मवाळ पक्षाने टिळकांना आणि त्यांच्या अनुयायांना काँग्रेसमधून हाकलून दिलेलं होतं. अशा परिस्थितीत टिळकांचा मान, टिळकांचा सन्मान, टिळकांचा खर्च तो हक्क आहे, तो त्यांना आपण मिळवून दिला पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का की एकोणीसशे वीसचं अधिवेशन नागपूरमध्ये घ्यावं अशा पद्धतीने व्यूहरचना केली आणि खरोखर त्यांना ते मिळालं. पण दरम्यानच्या काळात झालं असं की ज्यांच्यासाठी त्यांनी हे सगळं केलं ते टिळकच कालवश झाले ना. म्हणजे गोष्ट पहा ना कशी आहे की ज्या टिळकांसाठी त्यांनी एवढा घाट घातला ते टिळकच जर नाहीत मग जो कोणी अध्यक्ष असेल त्याला मान्यता द्यावी लागेल असा तो मुद्दा होता. आणि अर्थात तो औपचारिकपणा झाला, तो त्यांनी ते केलं वगैरे वगैरे. पण मग अचानकपणे टिळक गेल्यानंतर गांधीजी पुढे आले. गांधीजींनी असहकाराची चळवळ जाहीर केली आणि त्या चळवळीवरती कलकत्त्यामध्ये भरलेल्या स्पेशल अधिवेशनामध्ये शिक्कामोर्तब करून घेतला. परंतु तरीसुद्धा ज्यांना ते मान्य नव्हतं ते असं म्हणायला लागले ना की ठीक आहे, अधिवेशनाचा निर्णय आम्ही मान्य करू काँग्रेसचा, पण हे खरं अधिवेशन नाही. खरं अधिवेशन जेव्हा होईल तेव्हा आपण त्याचा अंतिम निर्णय घेऊ. आणि मग ते अधिवेशन कधी, मग ते नागपूरला व्हायचं होतं. ते झालं डिसेंबर एकोणीसच्या दरम्यान वगैरे वगैरे वगैरे. आणि त्याच्यामध्ये अत्यंत अनपेक्षितपणे पहा कसं होतं ते, असहकारितेची चळवळ जी आहे तिचा ठराव खुद्द चित्तरंजन दास यांनी मांडला. म्हणजे बंगालमधून ते इथे आले, गांधीजींना विरोध करण्यासाठी आले, असं एक चित्र होतं. पण काय झालं माहीत नाही, मधल्या काळात सगळं चित्र बदललं आणि तेच बंगाली लोक असहकारितेचे त्या तेवढ्यापुरते कट्टर पाठीराखे झाले. आता तो काँग्रेसचा निर्णय काही लोकांना मान्य नव्हता, जे कट्टर गांधी विरोधक होते, तसं दादासाहेब खापर्डे उदाहरणार्थ, परंतु म्हणजे काहींना मान्य झाला. आधी खिलाफती सकट, म्हणजे उदाहरणार्थ बापूजी आणे, आण्यांच्या भाषणामध्ये त्यावेळेला खिलाफत, islam धर्म, islam नेच युरोपला संस्कृती कशी शिकवली या गोष्टी येत आहेत, ग्रीक ज्ञान कसं त्यांनी पुनरुज्जीवित केलं या गोष्टी तुम्हाला सापडतील. पण मग आता काँग्रेसचे कार्यकर्ते या नात्यानं बघा बरं का, स्वतः drhedagewar एकोणीसशे वीसच्या नागपूर अधिवेशनामध्ये कार्यरत होते. त्यावेळेला ते काही मोठे नेते झालेले नव्हते, त्यांची गणना अगदी वरच्या पातळीचे स्वयंसेवक अशीच म्हणावी लागेल. आणि त्यांचे ज्येष्ठ सहकारी कोणत्या काळात, त्यांची विचारसरणी आणि यांची विचारसरणी सारखी मानता येईल, ते म्हणजे डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे. तर अशी ती साधारणपणे दुक्कल दिसते, सिनियर आणि ज्युनियर अशा प्रकारची. म्हणून त्यांनी तिथे भाग घेतला आणि इतकंच नाही तर असहकारितेच्या चळवळीला पाठिंबा दिला आणि त्याच्यात सुद्धा भाग घेतला.
ते संघाचा किती पाठी याच्यामध्ये भाग होता वगैरे <clears throat> या वादात मला शिरायचं नाही. मी फक्त एक सांगू इच्छितो की असहकारितेच्या चळवळीच्या पहिल्या पर्वामध्ये म्हणजे गांधीजींच्या नेतृत्वाखाली जी चळवळ झाली त्या चळवळीमध्ये डॉक्टर हेडगेवारांचा सक्रिय भाग होता. आणि त्या संदर्भात तुम्हाला ह्या सुद्धा गोष्टी दिसू शकतील ना. कोणत्या कोणत्या, हे पहा. त्यांनी काय केलं माहिती आहे का की एकोणीसशे एकवीसच्या पहिल्या दोन तीन महिन्यात डॉक्टर मुंजे आणि डॉक्टर हेडगेवार यांनी भंडारा, खापा, केलवर, काटोल, वळेगाव, दशसहसर, देवली, वर्धा, बोरी अशा अनेक गावी तसेच तालुका व जिल्हा परिषदांमधून असहकारितेची प्रचार करणारी भाषणे केली आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांच्यावरती म्हणजे हेडगेवारांच्यावरती भाषणबंदी घालण्यात आली. पुढे दरम्यानच्या काळामध्ये काटोल आणि भरतवाडा इथे केलेल्या भाषणांच्यावरून डॉक्टरांच्यावरती खटला दाखल करण्यात आला. त्या खटल्यात वकील न देता, लक्ष द्या, हेडगेवारांनी आपली बाजू स्वतःच मांडली, निर्भीडपणे मांडली आणि तिथे मिस्टर स्मिली नावाचा एक ब्रिटिश जज होता, न्यायाधीश, त्याला उद्देशून ते म्हणाले की हिंदुस्थानात एखाद्या हिंदी माणसाच्या कृत्याचा न्यायनिवाडा करण्याचा आव एखाद्या परक्या राजसत्तेने आणावा हा मी माझा आणि माझ्या महान देशाचा अपमान समजतो. म्हणजे इथे ते काँग्रेसमध्ये आहेत, त्यांना गांधींची चळवळ मान्य आहे, गांधीजींचं नेतृत्व मान्य आहे. तुम्ही आता राजद्रोही भाषणं न करण्याची हमी द्या आणि त्यासाठी जामीन आणा असं ज्यावेळेला ते न्यायाधीश म्हटले तेव्हा हेडगेवारांनी ते नाकारलं आणि म्हणून त्यांना एक वर्षाची सश्रम शिक्षा झाली. आणि ती शिक्षा देताना सुद्धा न्यायाधीशांनी एक नोंद केली की ज्या भाषणासाठी त्यांच्यावरती खटला भरला गेलेला आहे त्याच्यापेक्षा त्यांचं हे बचावाचं भाषण जास्त स्पष्ट किंवा जास्त प्रक्षोभक आहे असं ते न्यायाधीश म्हणाले. असो, तर मग त्या काळामध्ये हेडगेवार हे गांधीजींच्या आदेशाप्रमाणे सुतकताई करीत. डोक्यात तेव्हा त्यांच्या पांढरी टोपी होती, म्हणजे खादीची टोपी ज्या ज्याला आपण गांधी टोपी वगैरे म्हणतो. तेव्हा थोडक्यात मुद्दा काय की ते सक्रिय कार्यकर्ते आहेत इतके की त्यांची प्रांतिक काँग्रेसवरती निवड झाली आणि प्रांताच्या संयुक्त कार्यवाह पदावरती सुद्धा नियुक्ती झाली आहे. म्हणजे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग असं असताना ते त्याच्यापासून बाजूला काय जातात पुढे काँग्रेसमधनं, तर त्याचं कारण हे आहे की खिलाफतीच्या चळवळीमध्ये तो अनुभव या देशामधल्या हिंदूंना आला, त्यामुळं निश्चितपणे काही हिंदूंना धोक्याची चिन्ह दिसायला लागली आणि आपलं संरक्षण आपणच करायला पाहिजे, ते काँग्रेस करू शकत नाही, कारण काँग्रेसला काहीही झालं तरी मुसलमानांना या मुख्य प्रवाहात खेचायचं आहे, म्हणून ते मुसलमानांना काही सवलती देत आहेत, त्यांच्या काही आगळिकांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत असं त्यांना वाटू लागलं. आणि म्हणून त्यांना असं वाटलं की आता यासाठी एक आपली वेगळी संघटना पाहिजे. पण तरी देखील ती संघटना पक्ष म्हणून काँग्रेसच्या बाहेर नव्हती.
हा मुद्दा लक्षात घ्या. म्हणजे डॉक्टर मुंजे सुद्धा त्या काळामध्ये काँग्रेसमध्येच होते आणि हेडगेवारांना सुद्धा काँग्रेसचा राजीनामा द्यायचं काही कारण नव्हतं, ते नव्हते, ते काँग्रेसमध्येच होते, राजीनामा द्यायची त्यांना गरज नव्हती. मग अशा अशा परिस्थितीमध्ये पुढे आणखीन काय होतंय की मुस्लिम लीग मात्र हा पक्ष आहे. आता पहा, मुस्लिम लीग हा राजकीय पक्ष आहे, पण हिंदू महासभा हा राजकीय पक्ष नाही. हिंदूंची संघटना आहे का मुस्लिम लीगची टक्कर देऊ शकेल अशी? तर नाही. जरी आर्य समाज महर्षी दयानंद सरस्वतींनी स्थापन केला होता तरी ती एक धार्मिक संघटना होती, ती एक शिस्तबद्ध अशा प्रकारची लष्करी पद्धतीची नव्हती. हे हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. बाकीच्या संघटना ज्यांना म्हणू शकतो आपण एक शिस्तबद्ध, त्या होमरूलच्या होत्या, पण दरम्यानच्या काळात होमरूल टिळक गेल्यामुळे जिनांना गांधीजींच्यामुळं त्यांच्याच होमरूलपासून बाहेर जावं लागल्यामुळं आणि गांधीजींना होमरूलमुळे कवडीत काही इंटरेस्ट नसल्यामुळं होमरूलची चळवळ थंडावली. तो एक वेगळाच इतिहास आहे. मग याच्या पार्श्वभूमीवरती आत्ता प्रश्न असा आहे की हिंदूंना काही वाटायला लागलं की आपली एक स्वतंत्रपणे एक एक संघटना पाहिजे, आणि म्हणून त्यांनी काय केलं, ती संघटना काढली पुढे पंचवीस साली. पण त्याच्याही अगोदर अशा प्रकारची एक लष्करी शिस्तीची बाण्याची संघटना स्थापन करण्याचं काम हे मगाशी मी ज्यांचा उल्लेख केला की जे नागपूर कलकत्त्यामध्येच सहाध्यायी म्हणता येईल अशा पद्धतीने हेडगेवारांच्या बरोबर होते, ते म्हणजे डॉक्टर नासू हर्डीकर. हे नंतर शिक्षण झाल्यानंतर अमेरिकेत गेले, तिथे लाला लजपतराय यांच्या सहवासामध्ये आले, तिथनं परत आले ते नागपूर अधिवेशनामध्ये. नागपूर अधिवेशनामध्ये ते पण होते आणि त्यांच्या लक्षात आलं की एक संघटना पाहिजे, पक्ष एवढा मोठा वाढतोय ना, त्या पक्षाला एक चौकट पाहिजे आणि ती चौकट देणारे तरुण स्वयंसेवक लक्षात घ्या पाहिजेत. म्हणून त्यांनी एकोणीसशे चोवीस साली का तेवीस साली बहुधा तेवीस साली मला वाटतं काकीनाडा वगैरे जिथं काही अधिवेशन भरलं असेल तिथे काँग्रेसच्या सेवा दलाची स्थापना केली, हिंदुस्थानी सेवा दल. हा मुद्दा आहे. आणि पुढे तर पंचवीस साली वगैरे ती इतकी तुम्हाला फोफवलेली दिसते, पुढे संघटना मजबूत झालेली दिसती की काँग्रेसच्या अंतर्गत काही लोकांना तात्विक स्तरावरती ती विसंगत वाटायला लागलं की आपण तर अहिंसक अहिंसक आहोत, मग हे सगळं असं कशाला पाहिजे, मिलिटरी टाईपच्या गोष्टी. आणि काही लोकांना त्याच्यातून राजकीय धोका दिसू लागला की अरे ह्यांच्या ताब्यात जर तरुण गेले तर उद्या हे शिरजोर होतील. म्हणून नंतरच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो सेवादल राहिलं पण हर्डीकरांच्या पद्धतीने नाही राहिलं. आता आणखीन एक मुद्दा येतो की संघटना, शिस्त, तरुण, मग यांना कवायतीच्या पद्धतीनं लष्करी बाणा जर त्यांच्यात बिंबवायचा असेल तर मग त्यासाठी काय लागेल तुम्हाला, कुणीतरी एक नेता असतो, कॅप्टन असतो, जसं सैन्यामध्ये असतं, आणि तो आज्ञा देतो, तो कमांड्स देतो. तर अशा प्रकारच्या कमांड्स कुठल्या भाषेत असल्या पाहिजेत? काँग्रेसला त्या कमांड्स, त्या आज्ञा इंग्रजीतनं देणं कधीच नसतं आवडलं, कारण त्याही काळामध्ये इंग्रजीतून व्यवहार करायचा नाही, हिंदीतून करायचा, देशी भाषांना प्रोत्साहन द्यायचं हे काँग्रेसचं धोरण ठरलेलं होतं. ते टिळक आणि गांधी यांनीच ठरवलेलं आहे, लक्षात घ्या. मग अशा वेळेला हर्डीकरांनी काय केलं असेल आणि काही प्रमाणात हेडगेवारांनाही तशाच पद्धतीचा अवलंब करावा लागला की बडोद्यामध्ये माणिकरावांचा आखाडा होता आणि त्या आखाड्यामध्ये सयाजीरावांचा त्यांना पाठिंबा आहे. हा एक परत वेगळा मुद्दा आला सयाजीरावांचा. तर माणिकरावांच्या आखाड्यामध्ये महाबळ नावाचे एक सद्गृहस्थ होते. आता मा माणिकराव हे स्वतः जुम्मादादाचे शिष्य, त्याच्या आखाड्यातले, पण तिथे बाळंभट दादाचे चिरंजीव ते सुद्धा येऊन राहिलेले होते. त्यामुळं माणिकदादा माणिकरावांच्या याच्यात दोन परंपरांचा समन्वय आहे, एक वस्ताद जुम्मादादाच्या आणि तिकडनं बाळंभटाच्या. बाळंभट म्हणजे मल्लखांबाचे प्रवर्तक, तिकडे बिठूरला जाऊन त्यांनी नंतरचं आयुष्य घालवलं. आणि अलीकडच्या काळात तुम्हाला सांगतो, श्रीमती मनीषा बाठे यांनी बाळंभट देवधर यांचं अत्यंत उत्तम चरित्र दिलेलं आहे, ते सुद्धा आपण वाचायला काही हरकत नाही. पण ते असो, तर बडोद्यातमधनं महाबळांच्याकडनं अशा प्रकारच्या हिंदी काय म्हणतात त्याला आज्ञा, हुकूम हे हर्डीकरांनी मिळवले आणि त्या पद्धतीने त्यांनी ते काँग्रेसचं सेवादल उभं केलं. आणि दुसरीकडे काय, हे त्यांचे चिरंजीव बाळंभट्टाचे नारायण नारायण भट्ट म्हणायचं आपण त्यांना, तर तिथे त्यांच्याकडनं काही गोष्टी यांना मिळाल्या. मग फरक कुठे आला महत्त्व महत्त्वाचा फरक भाषेमध्ये आहे. हर्डीकरांच्या आज्ञा या हिंदीमधनं आल्या की ज्या हिंदीमध्ये काही प्रमाणात त्यांना उर्दूवर जास्तीचं काही कारण नव्हतं. हा एक मुद्दा लक्षात घ्या. उलट hindu मुसलमान जर दोघंही असतील काँग्रेसमध्ये तर अशा पद्धतीचंच काहीतरी व्हायला पाहिजे. याच्या उलट हेडगेवारांच्या संघामध्ये सगळ्या आज्ञावली म्हणजे आज्ञा या संस्कृतमधनं आणल्या. ती स्वच्छ धार्मिक संघटना आहे, त्यामुळे हिंदूंची धार्मिक भाषा कोणती असणार होती, कोणती होती, ती संस्कृत होती. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ना ते आप त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. आता हा झाला एक मुद्दा. आणि मगाशी जाता जाता मी बोललो सुद्धा तुम्हाला की काँग्रेसच्या सेवादलाची नंतरच्या काळामध्ये उपेक्षा झाली. मग आपण हे चित्र जे बघतोय का नाही, आणि हेच मला सांगायला पाहिजे, मधल्या काळात काँग्रेसमधून फुटून काही लोक बाहेर गेले, त्यांनी आपला वेगळा पक्ष स्थापन केला, सोशलिस्ट मंडळी होती ती. तसे आपल्याकडे काय म्हणत त्याला एस एम जोशी वगैरे, नानासाहेब गोरे, मोठ्या प्रमाणावरती जयप्रकाश नारायण लोहिया, तर नरेंद्र देव, या मंडळींनी जेव्हा पक्ष वेगळा काढला ना तेव्हा त्यांनी वेगळं सेवादलसुद्धा काढलं. तर ते सोशलिस्ट लोकांचं सेवादल आणखी वेगळं. मग आज परिस्थिती तुम्हाला काय दिसते, आज मी तिला काँग्रेसचं सेवादल मोडकळीस झालेलं आहे.
सोशलिस्टांचं सेवा दलाची तीच गत झालेली आहे. आणि आणखीन एक संघटना लक्षात घ्या, मी त्याचा उल्लेख केलेला आहे पूर्वी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी त्याच दरम्यान म्हणजे एकोणीसशे सव्वीस सालची गोष्ट आहे, संघाच्या स्थापनेनंतर वर्षभरातच समता सैनिक दल काढलं, ते सुद्धा अशाच प्रकारे लष्करी शिस्तीचं होतं, अशाच प्रकारच्या कवायती, अशाच प्रकारची बौद्धिक म्हणूयात त्याला, अशाच प्रकारची सलामी बाबासाहेबांना वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या ना. म्हणजे तो वीस पंचवीस ते तीसच्या दरम्यानचा हा माहोल आहे. लक्षात घ्या, सगळ्यांनाच वाटतं की आपला पक्ष, आपली विचारसरणी, त्यासाठी त्याला एक चांगली शिस्तीची चौकट दिली पाहिजे, काही प्रमाणात मिलिटरीच्या पद्धतीने, कारण पहिलं महायुद्ध नुकतंच झालेलं आहे, सैनिकी शिस्तीचं काय महत्त्व कळतंय लोकांना त्या काळामध्ये. तर ही गोष्ट आपल्याला दिसते की हा सोर्स त्या दोघांचाही बडोदाचा आहे, फक्त एक संस्कृतच्या अंगाने गेलेला गेलेली संघटना आहे आणि दुसरं हिंदुस्थानी, हिंदुस्थानी शब्दामधलंच महत्त्व आहे ना, म्हणजे hindu आणि हिंदुस्थानी असा जर आपल्याला फरक करायचा झाला तर तो आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे दृग्गोचर होतो. आता हे सगळं झालं, परंतु याच्यामध्ये तुम्हाला एक वैचारिक तात्विक बैठक पाहिजे. आता स्वतः डॉक्टर हेडगेवार हे काही फार मोठे अभ्यासक वगैरे नव्हते, याची आपण नोंद घ्यायला पाहिजे. मात्र मात्र पुढचा मुद्दा तो वैचारिक बैठकीचा आहे. आता योगायोगानं स्वातंत्र्यवीर savarkar आंच्यावरती जरी निर्बंध असले, रत्नागिरीच्या बाहेर जायचे नाहीत, तरी तसे निर्बंध बाबाराव savarkar आंच्यावरती, त्यांच्या थोरल्या बंधूंच्यावरती नव्हते. त्यांची सुटका झाली होती अंदमानातून, पण ते मोकळे होते, त्यामुळे ते महाराष्ट्रभर भारतभर फिरायचे आणि त्यांचा आणि हेडगेवारांचा देखील संबंध होता आणि त्यांच्यात वैचारिक देवाणघेवाण व्हायची. तेव्हा त्यांच्या माध्यमातून म्हणा किंवा आणखीन काही म्हणा, बाबारावांच्या माध्यमातून डॉक्टर मुंजे आणि हेडगेवार यांची बैठक म्हणूयात घडीवर रत्नागिरीमध्ये savarkar आंच्या बरोबर झाली. त्याच वेळेला savarkar आंनी आपला hinduttva नावाचा ग्रंथ लिहिला होता. त्यामुळे हा hinduttva ग्रंथ या हिंदूंच्या संघटनेसाठी पायाभूत वैचारिक पाया सिद्ध करणार असायला हरकत नाही असं वाटलं आणि त्यामुळे तिथे पंचवीस साली जेव्हा ती स्थापना झाली संघाची, तेव्हा त्याचा वैचारिक वारसा जो आहे तो सुरुवातीच्या काळामध्ये savarkar आंच्याकडनं आला असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यानंतर पुढे काय झालं हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. धन्यवाद. एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाल्यानंतर तो संघ वाढला पाहिजे, भलत्या सलत्या गोष्टीत तो अडकू नये, त्याच्यावरती संकट येऊ नये, ही दृष्टी किंवा ही दक्षता डॉक्टरांनी म्हणजे हेडगेवारांनी सतत बाळगलेली होती. त्याचं दोन उदाहरण सांगतो तुम्हाला. दरम्यानच्या काळात mahatmagandhi ंच्या सत्याग्रहाची चळवळ सुरूच होती, तर एकोणीसशे तीस सालच्या जंगल सत्याग्रहामध्ये स्वतः हेडगेवारांनी भाग घेतला.
आणि इतरांनाही अर्थ सांगितलं की हरकत नाही भाग घ्यायला, पण हा भाग संघाचा म्हणून नाही, वैयक्तिक पातळीवरती आहे, त्यासाठी शिक्षाही भोगली. हा एक प्रसंग झाला. आणि नंतरच्या काळात ज्या वेळेला स्वातंत्र्यवीर savarkar आंनी भागानगरचा सत्याग्रह केला हैदराबादच्या निजामाच्या विरोधामध्ये, तेव्हासुद्धा आता संघाने त्यात उतरावं असं savarkar आणि त्यांच्या सहकाऱ्यांना वाटत होतं, पण तिथेही हेडगेवारांचीच भूमिका होती की वैयक्तिक पातळीवरती घ्यायचं असेल तर घ्या, पण संघ ॲज सच त्याच्यामध्ये उतरणार नाही, कारण तसं जर झालं तर त्याच्यावरती राजकीय बालंटील आणि हिंदूंची एकमेव जी संघटना आहे ती विस्कळीत होईल.